सोलापूर तालुक्यामध्ये नान्नज येथे देशाचे माजी गृहमंत्री Congress चे नेते सुशीलकुमार शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्त उत्तर सोलापूर तालुका Congress कमिटीच्या वतीनं आदर्श शिक्षक सन्मान सोहळा आयोजित करण्यात आला. या कार्यक्रमाला सोलापूर लोकसभा मतदारसंघाच्या खासदार प्रणिती शिंदे अतिथी म्हणून उपस्थित होता. यावेळी आपले विचार व्यक्त करताना खासदार शिंदे काय म्हणालेत पाहूयात.
त्यांच्या सगळ्यांच्या वतीने मी तुम्हाला सॉरी म्हणते. सगळ्यांच्या मनापासून अभिनंदन आणि शुभेच्छा देते. अतिशय सुंदर असा कार्यक्रम. उत्तर तालुक्यातले जेवढे शिक्षक आहेत, शिक्षिका आहेत, त्यांना आज पुरस्कार देण्यात आला. मला असं वाटतं शिक्षक शिक्षिकांना शिक्षण क्षेत्रात एकंदरीत जेव्हा आपण लोकांना प्रोत्साहन, जेव्हा त्यांना बाजूची थाप देतो तेव्हा एक खूप मोठं प्रोत्साहन असतं. कारण का या देशाच्या भविष्याची जी पिढी असते त्या पिढी सोबत डायरेक्ट कॉन्टॅक्ट असलेले तुम्ही एकच वर्ग आहात आणि म्हणून या देशाचं पुढचं 50 वर्षाचा जो प्रगतीचा पथ असणार आहे तो सगळा तुमच्यावर अवलंबून असणार आहे. कोणत्याही महत्वाच्या पॉलिसीवर, कोणत्याही महत्वाच्या निर्णयावर, कोणत्याही महत्वाच्या राजकीय क्षेत्रातून झालेल्या निर्णयावर अवलंबून असणार आहे. पण एक शिक्षक म्हणून, एक शिक्षिका म्हणून तुम्ही मुलांना काय समजवता, शिक्षणाच्या चौकटीच्या बाहेर जाऊन तुम्ही जे त्यांना संस्कार त्यांना देता, जे कदाचित घरी ते जास्त वेळ नसतात म्हणून आई वडिलांकडून पण वेळेअभावी ते देऊ शकत नाही, ते तुम्ही देता, ह्याच्यावर या देशाचं भवितव्य अवलंबून असणार आहे.
कार्यक्रमाचं अध्यक्षस्थान डॉक्टर राजीव दबडे यांनी भूषवलं.
आणि
याप्रसंगी संयोजक उत्तर सोलापूर तालुका Congress चे अध्यक्ष भरत जाधव यांनी प्रास्ताविक करताना सांगितले, उत्तर सोलापूर तालुक्यामधील खऱ्या अर्थानं भूमिपुत्र असणाऱ्या शिक्षकांचा गौरव हा पहिल्यांदाच होत आहे. Congress कमिटीनं सुशीलकुमार शिंदे यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून हा कार्यक्रम घडवून आणलाय. Congress पक्ष हा राजकारणाबरोबर सामाजिक भान ठेवणारा पक्ष असून भविष्यामध्ये विविध सामाजिक उपक्रम हे राबवले जातील.
आतापर्यंत ताईंना सांगतो की तालुक्यामध्ये आतापर्यंत जे पुरस्कार सोहळे झालेत हे सगळे सोलापूर शहरामध्ये झालेत आणि विद्यार्थ्यांच्या समोर झाले नाहीत. हे सभागृहामध्ये सुट्टीच्या दिवशी होतात. आमचा प्रयत्न हा होता की मुलांना सुद्धा ह्या आदर्श शिक्षकांचा त्यांचं कर्तृत्व, त्यांचं शैक्षणिक क्षेत्रातील कार्य हे समजावं म्हणून विद्यार्थ्यांच्या समोर आपण या ठिकाणी सत्कार आयोजित केला. तालुक्यातील 15 शिक्षक आपल्या डाव्या बाजूला स्टेजच्या जे आहेत ते निवडलेले सुद्धा आम्ही लोकांमधून निवडले. निवड समिती आम्ही वगैरे असं काही केलं नव्हतं, परंतु प्रत्येक गावातील लोकांना विचारलं की आपल्या गावातील एक चांगलं काम करणारा, उपक्रमशील शैक्षणिक कार्य करणारा शिक्षक की ज्याची निवड ही लोकांतून आम्ही केली आणि त्यांना निवड समिती फाईल वगैरे आम्ही काही मागवलं नाही आणि त्यांना सुद्धा टक्का.
कार्यक्रमात उत्तर सोलापूर तालुक्यामधील भास्कर गायकवाड, गिरीश देवखते, विक्रम विठ्ठलसिंह राजपूत, राजकुमार कांबळे, भाऊसाहेब घोडके, सुहास राऊत, शंकर वडणे, श्रीमती शीला ननवरे, श्रीमती पवार, सतीश घंटनवार, सुशीलकुमार पाटील, ज्ञानेश्वर गुंड, संजय साठे, किशोर गुंड, निवृत्ती दळवी या 15 आदर्श शिक्षकांना शाल आणि फेटा व सन्मानचिन्ह देऊन खासदार शिंदे यांच्या हस्ते त्यांचा गौरवही करण्यात आला. या कार्यक्रमाला उत्तर सोलापूर Congress कमिटीचे अध्यक्ष भारत जाधव, जिल्हा Congress चे समन्वयक मनोज एलगुलवार, सचिन गुंड, शंकर मोरे, शिवाजी वसपटे, पप्पू साखरे, दत्तात्रय घोडके, संतोष म्हणाने, विक्रम घोडके, स्वराज घोडके, दीपक अंधारे, मनोज साठे, प्राचार्य रमेश अगलदिवटे, भारत बोंगे, प्रताप टेकाळे आदी मान्यवर मोठ्या संख्येनं उपस्थित होते.